हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर जावयांचा मस्तपैकी पाहुणचार झाल्यानंतर ना आम्ही निघालो आमच्या घरी यायला. तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही जर इथून मागचे व्हिडिओ पाहिले असतील तर की मी हॉस्पिटलमध्ये होते. त्यानंतर ना दोन ते तीन दिवस मम्मीची इथे राहिले आणि त्यानंतर ना ते मला घ्यायला आले. तर आम्ही आता आमच्या घरी जाण्यासाठी निघालो आहे. तर आमच्या घरी जायला भरपूर असे रस्ते आहेत, चार ते पाच रस्ते आहेत आणि प्रत्येक रस्त्यांवरून जाताना आम्हाला नदी ही लागतेच. म्हणजे नदी ही क्रॉस करूनच आम्हाला आमच्या जे गाव आहे तिथे जायला लागतं. त्यानंतर ना घरी आल्याबरोबरच साईचे जे बुक्स कवर लावायचे राहिले होते त्याला कवर लावून घेतले, कारण की ते स्कूलमध्ये जमा करायचे होते. आणि साईला कसं आहे की मामाच्या गावावरून आल्यावर इकडं करमत नाही, निदान त्याला इथं रुळायला दोन ते चार दिवस तरी लागतातच. इथून तिकडं तिकडं गेल्यावर मात्र तो तिथे लगेच रुळतो आणि त्याला घरी करमत नव्हतं, कारण की आम्ही घरी गेल्याबरोबरच सासू सासरे गेले होते यात्रेसाठी दुसरीकडं आणि मग घरी कोणच नव्हतं, त्याचे पप्पा होते. तर त्यांनी त्याला आमचं जे घर आहे त्याच्या शेजारी शेतात वाडा आला होता तिथं नेलं होतं आणि त्याला वाड्यावर भरपूर असं करमतं, बकरी पाहायला भेटतात आणि मोकळं वातावरण असतं, म्हणजेच आभाळाखालीच त्यांचं घर असतं असं म्हणावं लागेल. आणि अगदी मोकळ्या वातावरणात हवासुद्धा छान येते आणि त्यात पावसाचं वातावरण झालं होतं. भरपूर असं वारंसुद्धा सुटलं होतं आणि पावसाचं वातावरणसुद्धा झालं होतं. जणू काही पाऊस येईलच, परंतु पाऊस तर काही आला नाही. त्यानंतर ना संध्याकाळी मी घेतला होता स्वयंपाक करायला. स्वयंपाक करायला घेतला आणि लाईट गेली, परंतु तरी कसं तरी म्हणजे स्वयंपाक केला. त्यानंतर ना मस्त असं जेवायला बसलो. दोडक्याची भाजी आणि भाकरी केली होती जेवणामध्ये, जेवायला बसलो ते सुद्धा बाहेर, कारण की त्याला करमतच नव्हतं. मग ओट्यावर खोट आहे, त्या खोटवर मग बाहेरच मस्त अशी जेवायला बसले, कारण की हवा देखील छान सुटली होती. आणि जरी दुसरीकडे जरी पाऊस पडत असला तरी गार हवा ही आपल्या इकडे येतेच येते. तर भरपूर अशा विजा चमकत होत्या आणि अशातच मग लाईटसुद्धा गेली होती, तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू नाही केला. त्यानंतर ना हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. साईला जायचं होतं शाळेत, भरपूर अशा गॅपनंतर ना तो शाळेत जाणार होता. आणि सगळ्यात अवघड काम म्हणजे मुलांना उठवणं, कारण की त्यांचा झोपेचा टायमिंग हा वेगळा असतो आणि शाळेत जायचं म्हणलं की टायमिंगवर तर पाठवावंच लागतं. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात असंच होत असेल की मुलांना उठवण्यातच भरपूर असा वेळ जातो.
तर या इथे डब्याला द्यायची होती भेंडीची भाजी आणि चपात्या, प्लस म्हणजे घरच्यांसाठी पातळ बटाटासुद्धा करायचा होता. तर सकाळची भरपूर अशी माझी एकटीची धावपळ ही चालू असते. आता साईला डबा द्यायचा म्हटलं तर काहीतरी सुकी भाजी ही डब्याला करावीच लागते, नाहीतर नेहमी कसं असायचं, पातळ भाजी केली तरी चालायची. तो घरी पातळ भाजीसुद्धा खातो, परंतु डब्याला द्यायचं म्हटल्यावर सुकी भाजी करावीच लागते. तर एकीकडे चहा ठेवला होता, बाहेर चूलसुद्धा पेटवली आणि शेगडीसुद्धा चालू केली. तर आता दोन्हीकडं मिळून मी असा स्वयंपाक करून घेणार आहे. आणि माहेराहून आल्यावर मला सुद्धा म्हणजे कोणाकोणाला असं होतं माहीत नाही, परंतु असं वाटतं की आपण इथे नवीनच आहे. आठ सात आठ दिवस जरी माहेरी राहिलं तरी सासरी आल्यावर असं वाटतं, आता चार पाच वर्ष झाले, परंतु असं वाटतं की आपण इथे नवीनच आहे की काय, असं मला तरी वाटतं. कोणाकोणाला वाटतं हे देखील नक्की कमेंट करून सांगा. साईला नाश्ता करायला दिला होता, त्यानंतर ना त्याची डबा वगैरे भरून दिला. आता त्याला दुसरा डबा, बॉटल वगैरे सगळं काही घ्यायचं आहे, परंतु शाळेकडूनच अजून युनिफॉर्म त्यांना भेटले नव्हते. तर ज्यावेळेस जूनमध्ये शाळा चालू होईल त्यावेळेस त्याला नवीन बॉटल वगैरे घ्यायचीच आहे. आणि जर आपण गावावरून जर आलो तर भरपूर असं काम पडतं. तर या इथे धुणं भांडी वगैरे धुवून झाले होते माझे. आणि घरातले जे मांडणी आहेत मी ती स्वच्छ करून म्हणजे भांडी ही घासून वगैरे ठेवली होती, कारण की मला होम टूर करायची होती. मला कमेंट पण तशी आली होती की ताई तुम्ही तुमच्या घराची होम टूर करा. करायची पण होती, परंतु आठ ते दहा दिवस मी आजारी पडले, त्यानंतर मला ते शक्य झालं नाही.
कोणती लाईन आहे ती?
त्यासाठीच मी पुन्हा डबे वगैरे स्वच्छ करून घेतले.
हा.
साईचा अभ्याससुद्धा चालू होता आणि शेंगदाणे संपले न होते तर शेंगासुद्धा फोडायला घेतल्या. तर असा हा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
कधीचा व्हिडिओ का
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
दाखव दाखवते.